स्टेरॉइड्स म्हणजे सांधेदुखी असेल तर दुखण्याचं ऑफ बटन आहे, पण हे बटन दाबलं की सांधेदुखी बरोबर शरीरातल्या इतर सिस्टीम्स पण हळूहळू बंद पडायला लागतात. हाडं कमजोर होतात, फ्रॅक्चरचा धोका वाढतो. दुसरं म्हणजे ब्लड शुगर एकदम शूट होऊ शकते, रोगप्रतिकार शक्ती कमी होते, शरीरात सूज येते किंवा बीपी वाढू शकतं. आणि पाचवं म्हणजे हार्मोनल बॅलन्स बिघडतो, मूड स्विंग्स किंवा झोपेचा त्रास होऊ शकतो. आता स्टेरॉइड्ससाठी पर्याय काय? तर नियमित चालणं, हलके व्यायाम करणं, आहारात साखर कमी करणं, अभ्यंग किंवा स्वेदन करणं, शल्लकी, हळद, पिंपळी, गुळवेल अशी काही वातनाशक औषधं डॉक्टरांच्या सल्ल्यानं नियमित घेणं आणि पंचकर्म उपचार जसं बस्ती आहे, जानूबस्ती आहेत, पत्रपोटली स्वेद आहेत, हे सांध्यांच्या वेदना कमी करतात. पण एक लक्षात ठेवा, स्टेरॉइड्स चालू असतील तर ते अचानक थांबवू नका, डॉक्टरांच्या मार्गदर्शनानेच कमी करा. जर तुम्हाला खरंच pain free, steroid free plan हवा असेल तर आपल्या क्लिनिकला जरूर भेट द्या किंवा ऑनलाईन अपॉइंटमेंट बुक करा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर नक्की शेअर करा, कारण कोणाचे तरी गुडघे किंवा सांधे तुम्ही यामुळे वाचवू शकाल.